सर, मराठा आरक्षणाबद्दलचा जो प्रश्न सातत्याने चालूच आहे, आज जरांगे साहेबांचा उपोषणाचा 8वा दिवस आहे, तरीसुद्धा अजून शासनाकडनं कुठल्याच पद्धतीची मागण्यांची पूर्तता झालेली नाही आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
जय शिवराय. मी गिरीश जाधव, महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ संस्थापक अध्यक्ष. जरांगे साहेबाचा 8वा दिवस आहे आणि सरकारने जे काल मिटिंग घेतली ती फक्त नासफलतेची मिटिंग घेतली असं माझं मत आहे. म्हणजे ह्यांनी कोणाकोणाला बोलवायचं, आपल्या म्हणणं ऐकणाऱ्या माणसाला बोलायचं मिटिंगमध्ये आणि मग टाळाटाळ करायची, हे सरकार फार दिवसापासून तेच करायले आणि पुन्हाही आता तेच करायले. जर माझं मत आहे, जरांगे साहेबांनी जर अजून पाणी सोडलं, माझं एकच मत आहे की हे सगळे मिळून जरांगे साहेबांना घालण्याच्या तयारीत आहेत. आरक्षणचा विषय वेगळा आहे, पण माझं एक म्हणणं आहे, तुम्ही जर असं करत असाल, शिंदे सरकारला माझं म्हणणं आहे, तुम्ही जर असं करत असाल, तुम्ही शिवरायाची शपथ खाल्लात. अहो तुम्ही शपथा कुठेही किती खा, पण इमानदारीनं काम करा. मराठ्याचा पैसा हा सर्वस्व नसतो. आपण ज्या जातीत जन्म दिला त्या जातीचं काम करणं आद्य कर्तव्य पहिलं आहे. हे मला सरकारला सांगायचं आहे, जे आमचे मराठ्याचे आमदार आहेत त्यांना सांगायचं आहे. मी तुम्हाला आजही सांगतो, तुम्ही आज झालात आमदार, पुढं होताल का नाही हे विचार करा. तुम्हाला मी आजही सांगतो, सरकारला माझं म्हणणं आहे, तुम्ही जे हे खिचडी करायला महाराष्ट्र कुठं चाललाय काय नाही. देवेंद्र फडणवीसजी, कितीही तुम्ही केस करा, फरक पडणार नाही. तुम्हाला मी सांगतो, जे बोललं ते चला, उगाच याला जमा करा त्याला जमा करा, तोंड फुटकेपणा करू नका. संयम ठेवलेला आहे, 70% आरक्षण भेटलेलं आहे. फक्त आम्ही मराठवाडा आणि काही राहिलेला पश्चिम महाराष्ट्रच आम्ही आरक्षण मागत आहे. आम्ही कोणालाही तुमचं आरक्षण बंद करा आणि आमचं द्या असं म्हणत नाही. काहीतरी वेगळं काढायचं, काहीतरी वेगळं बोलायचं, नेते हे वेगळेच बोलणार. ज्याला आपलं स्वतःची पोळी भाजायची, मी कोण आहे याच्यामध्येच आजही सरकार आहे. आज गरीब 2 एकरचा माणूस आज न्याय हक्क मागत आहे, करोडोची जनता त्याच्या पाठीमागे आहे, हे मान्य करा. आणि महाराष्ट्र या मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला कुणबी प्रमाणपत्र सरसकट देण्याचं काम करा, तर तुम्ही टिकताल. तुम्हाला वाटत असाल तुम्ही टिकताल, हे चुकीचा संभ्रम आहे तुमच्यामध्ये. उद्या तुम्ही दिसणारसुद्धा नाही. मी आज मत सांगतो, दिसणारसुद्धा नाही.
जाळपोळ केली, काय केली, कोण काय केली, कोण्या नेत्याला कोणाच्या नेत्याचं घर फुकलं आणि ते कोणी फुकलं ते तुम्ही बघा. तुमच्याजवळ व्हिडिओ शूटिंग आहे ना, काय माहीत आहे तुमचे कार्यकर्ते आहेत, तुमच्यामध्ये काय संभ्रम चालला आहे तुम्हाला माहीत. विरोधी पक्षनेताच ठेवला नाही तुम्ही. आता महाराष्ट्र चालवणार कसा? महाराष्ट्र चालवायचा असेल द्या, आम्हाला जास्त नाही बोलायचं. आम्ही आमच्या कुणबी मराठा महासंघ आम्ही आणि जरांगे पाटलाच्या शब्दावर कायम राहा, कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यावं असं माझं मत आहे.
सर, ज्या काही चक्काजामच्या ह्याच्यामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत आज जाळपोळीच्या आणि त्यानंतर पोलीस प्रशासनाने सुद्धा लाठीचार्ज केला आहे, पोलिसांवर सुद्धा आंदोलकांकडनं दगडफेक झालेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
सर, मी तुम्हाला एक सांगतो, तिथं मराठे कमी आणि राजनेते जास्त होते. काही गावामध्ये काही पक्षाच्या लोकांनी गावातल्या मुलांना काढून, लहान लहान मुलांना काढून रस्त्यावर आणलं, त्यांच्या हाताने ते स्वतः पुढे राहिले. माझा व्हिडिओ आहे. माझं म्हणणं आहे त्यांच्यावर पहिले कारवाई करा. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ केली नाही, त्यांना करावं लावली. काही कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी जाळपोळ केलेली आहे, त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्या लहान लेकरांना काही समजत नाही, त्यांना हाती पकडून यांनी दगडफेक जाळपोळ करायला लावायचं आहे असं माझं मत आहे.
तर यानंतर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
साखळी उपोषण सगळीकडं चालूच आहे, पण जरांगे पाटलांनी जर पाणी सोडलं तर हा म्हणजे एवढं आता याच्यामध्ये फार मोठा बदल होईल. पूर्ण महाराष्ट्र आता पेटलेलाच आहे, पण याच्यापेक्षा जास्त म्हणजे उल्कापात होईल असं माझं मत आहे. कारण हे सहज समजू नका, आता पाठीमागे हटण्याचा वेळ नाही आहे. आता दाखवून देणार. आता इतके 68 बलिदान गेलेले आहेत, अजूनही चालू आहे. ज्या मुला काही काल परवा पेट्रोलही टाकून घेतलं, जालनामध्ये सुद्धा आत्महत्या झाल्या. हे सरकार लक्षात घेत नाही. सरकार फक्त इलेक्शन कधी आहे, कोणचा पक्ष कुठं फोडायचा आहे, कुठून कोणत्या पक्षाला आणायचं आहे, पण तुम्ही महाराष्ट्र तर जाग्यावर ठेवा. पहिले महाराष्ट्राच्या जनतेला न्याय द्या, तेव्हा तुम्ही सरकार होऊ शकता, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही न्याय दिला नाही तर जनता तुमच्यासोबत राहणार नाही, हे माझं स्पष्ट मत आहे.
शासनाला काय विनंती करणार आपण?
विनंती अजूनही मी शासनाला विनंती करणार, सरकारला विनंती करणार, छत्रपती शिवाजी महाराजांची तुम्ही शपथ घेतली आहात, तुम्ही याच्यात टाळाटाळ करू नये. सर्व अनुमते ठराव घेऊन केंद्रामध्ये आमच्या सगळ्या आमदारांनी सरकारने केंद्रामध्ये जाऊन बसणे आणि तिथं उपोषण करणे हे माझं मत आहे.
माझी विनंती एकच राहील, सगळ्या नेत्यांनी केंद्रामध्ये जाऊन आमदारांनी सगळ्यांनी उपोषण करावं, इथला ठराव घ्यावा महाराष्ट्रामध्ये आणि तिथं जाऊन केंद्रामध्ये, मलाही माहीत आहे केंद्रामध्येच ते होणार आहे आणि ते केंद्रामध्ये त्यांनी ताबडतोब मंजूर घेण्याचं काम आणि पुण्याचं काम करावं. अन्यथा माझं एकच मत आहे, पुढच्या वेळेस तुम्ही कोणीही दिसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.